Buldhana.
रोजच्या धकाधकीच्या जीवनातून महिलांना स्वतःसाठी निवांत वेळ मिळावा हा हेतू बाळगून सातारा इथं वुमन स्पेशल हॉटेल उभारण्यात आलं आहे. शहराजवळ पुणे बंगलोर राष्ट्रीय महामार्गालगत शेंद्रे या गावातील निसर्गरम्य परिसरात हे हॉटेल वसलं आहे. महिलांसाठी सुरक्षित, खाजगी आणि आनंददायी वातावरण उपलब्ध करून देणारं आणि विविध सुविधांयुक्त असं हे हॉटेल महिलांच्या पसंतीत उतरलं आहे.
साताऱ्यातलं कास पठार आणि परिसरातल्या नयनरम्य भागाला भेट देण्यासाठी दरवर्षी हजारो महिला पर्यटक येतात. या महिला पर्यटकांना केंद्रस्थानी ठेवून खास महिलांना समर्पित विमेन स्पेशल या हॉटेलची मुहूर्तमेढ रोवली प्रगती साळुंके यांनी. एकेकट्या किंवा समूहानं येणाऱ्या महिलांना सुरक्षित, खाजगी आणि प्रसन्न निवासाचा आनंद मिळवून देण्याच्या हेतूनं त्यांनी याची सुरुवात केली. पश्चिम महाराष्ट्रातला हा असा पहिलाच उपक्रम आहे जिथे फक्त आणि फक्त महिलांच्याच गरजांचा विचार करून खास ठिकाण तयार करण्यात आलं आहे.
तर या लेकींसाठी एक स्वतःची अशी हक्काची जागा नव्हती, तर ती हक्काची आणि महिला केंद्रित असणारं हे आपण या ठिकाणी फॅमिली रेस्टॉरंट सुरू केलेलं आहे, ज्याचं नाव आहे वुमन्स पॉईंट. मैत्री आणि मस्तीचा संगम हॉटेल वुमन्स पॉईंट. या ठिकाणी मॅनेजमेंटपासून ते सर्व्हिसपर्यंत आणि क्लिनिंगपासून ते किचनपर्यंत सगळीच जे काही सर्व्हिस आहे ती महिलांकडून दिली जाते.
हे हॉटेल सातारा शहराजवळच्या शेंद्रे गावात निसर्गाच्या सान्निध्यात उभारलं गेलं आहे. विशेष म्हणजे या हॉटेलमध्ये फक्त महिलांनाच प्रवेश असल्यानं महिलांच्या मोकळेपणानं रंगलेल्या गप्पा इथे दिसतात. त्यांनी आराम करावा, पारंपरिक खेळ खेळावेत अशा उद्देशानं हॉटेलची रचना करण्यात आली आहे. सुरक्षेसाठी इथे अहोरात्र सुरक्षा रक्षक तैनात आहे आणि त्याही महिलाच. जोडीला महिलांच्या जिभेला आणि मनाला तृप्त करणारं चुलीवरचं पारंपरिक जेवण, या सगळ्या वातावरणानं इथे येणाऱ्या महिलांच्या गाठीशी जोडला जातो एक अविस्मरणीय अनुभव आणि खूप साऱ्या रम्य आठवणी.
तर तसं नावाप्रमाणेच इथं सर्व महिलांनी हे हॉटेल चालू केलेलं आहे आणि संपूर्ण स्टाफ ही इथला महिलांचाच आहे. आणि इथे येणाऱ्या महिला सुरक्षेच्या दृष्टीनं अतिशय सुरक्षित आहेत. एकतर सर्व महिला आहेत आणि या ठिकाणी पारंपरिक खेळ घेतले जातात, पारंपरिक नृत्य असेल किंवा आपली संस्कृती जपण्याचा एक आगळा वेगळा इथं प्रयत्न केलेला आहे.
कास फिरायला गेलेले, तिथं आम्हाला समजलं असं की इथे स्पेशली वुमन्ससाठी हॉटेल सुरू आहे, म्हणून साठी आम्ही इथं आलो आणि इथं आल्यानंतर मला खूप खूप छान वाटलं. इथं फक्त वुमन्ससाठीच आहे आणि इथं सर्व लेडीज खूप एन्जॉय करतात.
महिलांना खूप आनंद व्यक्त करण्या येण्यासारखी ही जागा आहे. महिला कुठं असं फ्रँकली वावरू शकत नाहीत, पण ती ही जागा महिलांसाठी जी मिळवून दिली त्यासाठी या वुमन्स पॉइंटच्या सर्व महिलांचं खूप मनापासून अभिनंदन.
एक नाविन्यपूर्ण हॉटेल आहे.
आणि त्यांच्या म्हणजे महिलांवरचं प्रेम इथं दिसून येते. एक वेगळी कन्सेप्ट आहे. आज महिलांना घरातून बाहेर पडून काहीतरी एक वेगळं अनुभवायला भेटलं आणि आता लुप्त झालेल्या ज्या आपल्या पारंपरिक खेळ आहेत किंवा आपले पारंपरिक जेवणाच्या पद्धती आहेत, त्या इथं ताईंनी मनापासून ठेवलेल्या आहे. आणि या श्रावणामध्ये, श्रावणाच्या सरीमध्ये हा वेगळाच आनंद आम्हाला आज इथे अनुभवायला मिळाला.
खरं तर विमेन स्पेशल हे फक्त हॉटेल नाही, महिलांप्रती आदर व्यक्त करण्याचा हा एक लहानसा मार्ग आहे. साताऱ्यातून सुरू झालेला हा स्तुत्य उपक्रम आता इतरांसाठीही प्रेरणा ठरतो आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विकास भोसले, सातारा.
प्रेक्षक हो, कार्यक्रमात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांती.